नमस्कार मैत्रिणींनो, Jogeshwari Creationsमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आली आहे महीरप, ताटाभोवतीची महीरप. ही महीरप तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. हिचे कलर, तिची डिझाईन किती आकर्षकरित्या ही विणलेली आहे. ही जी महीरप आहे ही थोडीशी तिच्यामध्ये युनिक आहे. युनिक का आहे तर कारण हिला केळीच्या पानाचा आकार दिलेला आहे. तुम्ही हिचा आकार बघू शकतात, याची साईज बघू शकतात. बऱ्यापैकी मोठी महीरप विणलेली आहे. जर तुम्हाला ही महीरप ऑर्डर करायची असेल किंवा हिच्यासारख्या अनेक महिरपी किंवा दुसऱ्या डिझाईनमध्ये किंवा दुसऱ्या कलरमध्ये ऑर्डर करायच्या असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे व तुमची ऑर्डर बुक करायची आहे. आपल्याकडे मोती तसेच मोतींपासून तयार केलेल्या इतर सगळ्या प्रकारच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध असतात. कुरिअर सेवा ही संपूर्ण भारतभर उपलब्ध आहे. आमच्याकडील मोतींची क्वालिटी अतिशय उत्कृष्ट आहे. हे तुम्ही वॉश करू शकतात, हे अजिबात खराब होत नाही. तुम्ही बघू शकतात मोतींची क्वालिटी व्हिडिओमध्ये दाखवली आहे मी एकदम क्लिअर. सध्या लग्न सराई चालू आहे, त्यामुळे लग्नातील केळवण हे आलेच आणि केळवण आले म्हणजे केळवणसाठी लागणारी ताटाभोवतीची महीरप ही आलीच. तर रांगोळी काढण्यासाठी आजकाल वेळ कुणाकडे आहे, त्यामुळे झटपट ऑर्डर करा आणि तयार रांगोळी ताटाभोवती सुशोभित करा. अनेक प्रकारच्या विविध प्रकारच्या रांगोळ्या, महिरपी किंवा मुंडावळे, कलश, कलशच्या महिरपी, रुखवताच्या वस्तू सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण.